Audio Jungle. Audio Jungle.
Udgir शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या चिकन सेंटरचे दुकानदार हे आपल्या दुकानातील घाण नळेगाव रोडवरील उड्डाण पुलाच्या खाली टाकत असल्याने या परिसरात सर्वत्र दुर्गंधी पसरल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. उड्डाण पुलावरून प्रवास करताना या घाणीच्या दुर्गंधीमुळे अनेक जण उलटी करून घेत आहेत. प्रशासनाने तात्काळ याची दखल घेऊन या ठिकाणी घाण टाकण्यास प्रतिबंध करावे अशी मागणी परिसरातील नागरिकांनी मुख्याधिकारी व तहसीलदार यांना निवेदनाद्वारे केली आहे. झाकीर हुसेन चौक, उमा चौक परिसरात असलेल्या चिकन सेंटरमधील कोंबडी व इतर वेगवेगळ्या प्राण्यांचे टाकाऊ पदार्थ नळेगाव रोडवरील उड्डाण पुलाखाली टाकल्यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. परिणामी येथील रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले आहे. उड्डाणपुलावरून ये जा करणाऱ्या वाहनधारकांना नाक दाबून वाहन चालवावे लागत असल्याने अपघातही घडत आहेत. प्रशासनाने रस्त्यावर चिकन सेंटरमधील घाण टाकणा यांवर कडक कारवाई करून हा परिसर स्वच्छ करून घ्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना माजी उपनगराध्यक्ष सुधीर भोसले, राहुल पाटील मलकापूरकर, ग्रामपंचायत सदस्य महेश तोडकर, युवराज जोमदे आदी उपस्थित होते. या निवेदनावर दिनेश चिट्टे, अरुण कांबळे, विष्णू जाधव, अंकुश चिट्टे, उमाकांत जाधव, लक्ष्मण देवनाळे, शिवप्रसाद देवनाळे, अखिल मनियार, बालाजी वाघमारे, विजय तोडकर, पांडुरंग साखरे, विठ्ठल मुळे, अमीर बागवान, V. M. Chavan, Kalavati Jadhav, Kiran Swami, Ashok Pawar आदींच्या सह्या आहेत.